थंडीच्या दिवसात बाजारात भरपूर आवळे मिळतात, तेव्हा त्या सीझनमध्ये आपण आवळ्याचे विविध पदार्थ बनवतो, कारण आवळ्यामुळे केस, त्वचा आणि डोळे ह्या सगळ्यांसाठी ती उपयुक्त असते, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन सी असते. अशा ह्या आवळ्यापासून आज आपण बनवणार आहोत आवळा कँडी आणि करायला अगदी सोपी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. कँडी बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आपल्याला पाण्याने स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी सर्व आवळे धुवून घेतलेले आहेत, ते एका कॉटनच्या कपड्याने सर्व पुसून घेऊयात. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण थोडेसे पाणी घालून घेऊयात. आता ह्यावर आपल्याला एक अशा प्रकारचं स्टँड ठेवायचं आहे आणि ह्या स्टँडवर आपल्याला एक चाळणी ठेवून घ्यायची आहे. आता आपण धुवून घेतलेले सर्व आवळे आपल्याला ह्यामध्ये ठेवायचे आहेत. आता ह्यावर झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. परंतु वाफवून घेत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही सुरुवातीला मोठी ठेवायची आणि नंतर मीडियम करायची आहे. पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपण आता झाकण काढून बघूयात. हे बघा, आपला आवळा शिजलेला आहे, त्याच्या ज्या कळ्या आहेत त्या अशा उमललेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून ह्याला थंड करून घेऊयात. आपले सर्व आवळे थंड झालेले आहेत. आपण त्याच्या आता असे पाकळ्या काढून घेऊयात आणि बी बाजूला करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या बाजूला करून घ्यायच्या आहेत. येथे मी आवळ्यामधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व आवळे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. त्यामध्ये आता मी एक चमचा बारीक किसलेला आलं घालून घेत आहे. आता हे आवळे आणि आले आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे, परंतु वाटत असताना आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही.
अशा प्रकारे मी सर्व आवळे बारीक करून घेतलेले आहेत. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेत आहे. आता हे तूप थोडंसं वितळलं की आपण ह्यामध्ये आपण बारीक केलेला आवळा घालून घेऊया. आता ह्या तुपावरतीच आपल्याला ह्याला तीन ते चार मिनिटं छान परतून घ्यायचे आहे. आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि त्याला रंगही खूप छान आलेला आहे. आता हे आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. परंतु शिजवून घेत असताना ह्याला आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. नाही हलवलं तर हे करपण्याची शक्यता असते, त्यामुळं त्याला सारखं हलवत राहायचं आहे. ह्याला झाकण ठेवून आपण थोडं थोडं शिजवून घ्यायचं आणि मध्ये मध्ये ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपलं मिश्रणही छान घट्ट झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेत आहे. आणि एक चमचा तूप घालून घेत आहे. आता गॅस बंद करून हे मिश्रण आपल्याला पुन्हा थोडंसं हलवून घ्यायचं आहे. इथं मी एका ताटाला तूप लावून घेतलेले आहे. आपण जे मिश्रण बनवलं आहे ते ह्या ताटामध्ये काढून घेऊया. आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. आपले मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हाताला थोडेसे तूप लावून घेऊयात आणि आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. जास्त मोठेही बनवायचे नाही किंवा जास्त छोटेही नाही, असे मीडियम साईजचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत.
आता हे गोळे आपल्याला पिठी साखरेमध्ये असे घोळवून घ्यायचे आहेत, ह्यामुळे ते एकमेकाला चिकटत नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तयार आहे आपली आवळा कँडी. ही कँडी आपण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून वर्षभर खाऊ शकतो. फक्त एक काळजी घ्यायची, ह्याला पाण्याचा ओला हात लागू द्यायचा नाही. ही बनायला बी अगदी एकदम सॉफ्ट होते. अशा प्रकारे ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.